मित्रांनो, पिंटूज रिअल ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मित्रांनो आपण आपल्या घरामधील आमच्या लाडक्या भाचीचा म्हणजेच आमच्या बहिणीच्या मुलगीचा वाढदिवस आहे. अ, चौथा वाढदिवस आहे आणि तो चौथा वाढदिवस आम्ही मोठ्या प्रमा मोठ्याने साजरा करणार आहे. तर अ, जोरदार तयारी चालू आहे आणि जोरदार तयारी म्हणजे अ, दरवर्षी आम्ही करतोयच वाढदिवस साजरा, पण जरा अ, चा चौथा वाढदिवस म्हटल्यावर जरा हटके करूया जरा असं वाटलं. त्यामुळे हे आमची बहीण अ, बारकी अ, ते रे ती ती आकांक्षा.
ए बहीण नाही येते.
हम्म. तर हा सागर उड्या मारा लागलाय, तो आज जोरात खुश आहे कारण आप वाढदिवस असल्यामुळं त्याला आज केक खायला मिळणार आहे. तर आपण आज व्हिडिओ करणार आहे तो म्हणजे वाढदिवसाचा भाचीचा. तर भाची दूरवरून आलेले आहे, राधानगरीतून आमच्या गावाला आलेले आहे. तर खास बड्डेसाठी आजचा दिवस हा आमच्यासाठी खास मोलाचा आणि मोलाचाच आहे. त्यामुळं आम्ही तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. मित्रांनो, हे आमची लाईफस्टाईल आणि अ, सर्व फॅमिली बघू शकताय पाठीमागं. तर आम्ही तुम्हाला काय केट म्हणतो काय वागा लागले सा हां चला ओके. हे आमचे चुलते, चुलत्याच्या घरात आम्ही हजर झालेलो आहे टायमिंगवर सांगितल्यामुळे. चला व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा. बघू शकता आता आमच्या बहिणीने इथं रांगोळी रांगोळीचा काय रांगोळी अर्धीच काढल्या पण पूर्ण होणार, पूर्ण पूर्ण आहे, पूर्ण आहे, विषय नाही. हम्म, तर आमची दीदी काय येणार नाही. ही आमची परी बघू शकता, ही आमची भाची. अं, हिचा वाढदिवस नाही पण दुसऱ्या वा पोरगीचा वाढदिवस आहे. ती पोरगी तुम्हाला दाखवतो, रडा लागल्या.
ती लागली रडायला.
अं, ही बघू शकता, ही आमची भाचीचा वाढदिवस आणि ती आता रडा लागलेली आहे. ह्यो आमचा भाऊ ऋतिक, आमची आंटी. अं, तर चला मित्रांनो, आता आपण त्यांच्या घरातील व्यवस्थित हे आमचे चुलते मस्त सर जोरात तयार आहे. म्हणजे अं, आमच्या ताईंनी मटण आणलेलं आहे बघा सगळ्यांच्यासाठी आहे का जोरात. <laughs> जरा मागून मोठा आवाज आला असेल, ते आमच्या चुलत्याचा आवाज आहे. अं, आकांक्षा काय करायला लागलीस आकांक्षा? हम्म. आमचा भाऊ कायम मोबाईलमध्ये दंग असतोय. मोबाईलला देऊन चूक झाल्या पप्पांनी याच्या, त्यामुळे शाळा अं, कधीतरी शाळेला जातोय.
रोज शाळेला जात नाही.
गंगूबाई पण हजर झालेले आहे. अं, हम्म, इकडे गंगूबाई आहे आणि गंगूबाई हजर झालेले आहे आपल्या मुलगीला घेऊन. कुठं आहे ते? आपल्या आपल्या नातीला घेऊन हजर झालेले ही नात त्यांची. हे बघू शकता. तर इकडं काय तयारी चालू आहे?
बट्ट्या का बनवलास?
चड्डी घालना झाली आमची ब- भाची.
लागला लागले. ए अरे तेवढा डिलीट करायला पाहिजे मला, हे येते डायरेक्ट नोटीस येते. हे आमची बाची काय करायला लागली? हां, हे पोरगी आहे रे, हे पोरगी आहे.
आमची ज्या डोळ्यानं हे
हां, हे आमची बाची बघू शकताय, आमच्या घारू डोळ्याची बाची. ताई काय करायला लागले, जेवणाची मोठ्यानं तयार चालू आहे आणि ग पाठीमागनं आवाज येतोय. हे आमच्या ताईच्या देवघर मस्तपैकी फळ्यावर फळीवर कशी
हे मित्र बघा आमचा
देवाला किती सुंदर असं घर केलेलं आहे बघा.
हे मित्र बघा आमचं सारखं मोबाईल बघा.
काय झालं? हे आमचा भाऊ मोबाईलमध्ये. हे सागऱ्या, हाय सागऱ्या बघा.
हे बघा आपण.
काय तुझ्यासाठी केक नाही बाळती? ए केक तुझ्यासाठी आहे
पिलू.
पिल्लू. हे आमची पिल्लू. अरे चालू की. अरे हा, म्हणा तुम्ही. Hello hi how are you मित्रांनो.
ना.
हा म्हण म्हण की. हम्म, हम्म.
हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो.
हॅलो नमस्कार मित्रांनो, आमच्या भावाच्या चॅनेलला ये लवकर ये. चालू. हा हाय हॅलो, सपोर्ट करा आमच्या मित्रांनो. काय म्हण की.
इकडे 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 नवीन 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 व्यवस्थित व्यवस्थित हे कर.
अरे काय झालं? हम्म.
अं, काय म्हणायचं काय म्हणायचं पहिला सांगा आधी.
हाय मित्रांनो.
हाय
अं, हाय मित्र, पहिला पहिला बघ. अं, हाय मित्रांनो, अं, नमस्कार. अं, सगळ्यांनी अं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे.
माझ्या भावाला.
अ म्हणू नको नाहीतर तिथं.
हा अं, हा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा. हा बघ मग झालं की, जमलं की तुला.
ए, नाही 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 जमत नाही.
हा जमत नाही.
व्हिडिओ करायला लागलं की जमत.
नटाफटा करते. ऋतिक काय पार्टी वगैरे काय आम्हाला? हा उद्या पार्टी देणार ना?
ठीक आहे.
कधी?
नाही. अगं बाई, कुणी दिले हे? वाट्याने ताट कशाला काय खाया काय मागायला लावा. मध्ये जा नाही जा.
काय काय म्हणणार काय? सुरुवात कशी करणार मी सांगतो मग.
Hi all everybody.
एवढे बडेसे खच्याक.
नाही नाही, good night everybody, good night everybody, good night आहे.
हा हा बरं बरं. काय म्हणणार भावासाठी काय?
हाय माझ्या बिग ब्र बिग नव्हे बिग ब्रदरला सब काय सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा अँड लाईक्स करा.
हा वेग. हा हा हा.
धन्यवाद, thank you so much.
बरोबर मग मस्त आहे. अरे वा वा, जमले की आकांक्षा तुला. हा?
हवा
बघा आमची गौरा वाढदिवस ह्या मुलगीचा जोरात करणार आणि त्यांची मम्मी व्हिडिओ करायला लागली.
सरळ उभा.
व्हिडिओ नाही, फोटो काढायला लागली तिचा. बघूया.
आणि ताट दिलंस ते
हे आमच्या गावातील एक छोट्याशा घरामध्ये वाढदिवस साजरा चालू आहे. तर मित्रांनो बघू शकताय कसा काय वाढदिवस असतोय.
इथनं काढ, उजेडा दिसतोय, इथनं काढ इकडं. हा इकडं बघ, इकडं बघ. हात खाली का
कंटाळली ती, कंटाळा आला तिला.
बस. ती बचीच नाही.
इथं बसलेले सगळे माझे भाऊ बांधवाच्या जागेला
काय
ही माझी चुलती तीन नंबरची,
बहिणी
हा त्या
ही माझी एक नंबरची चुलती, ही माझी बहीण, तो माझा भाऊ, हे कोणाचं बाळ नाही माहीत.
हे दुसऱ्याचं बाळ मग आमचं नाही.
अजून आमचं लग्न वेळ नाही, त्यामुळे आम्ही
बर.
अशी पोरं असेल बरोबर. मला पोरगं तर मला
तर मित्रांनो थोडा वेळ आपण वाढदिवस थांबवलेला आहे, कारण
पायतान झोडतो म्हटलं
आमच्या बहिणीचा मामा यायचा आहे अजून, आणि मामा आल्याशिवाय इथं कार्यक्रम काय पूर्ण होणार नाही, त्यामुळं
तो पण तसे आहे तसेच थांबा.
थांबलेलो आहे जिथल्या तिथेच. कारण लांबून येणार आहे मामा त्यांचा, आणि तो आल्याशिवाय काम कार्यक्रम काय होणार नाही. आणि लांबून म्हणजे जवळजवळ
येवती लांबून आहे रे,
लांब म्हणजे उत्तराखंड,
पंधरा किलोमीटर आहे. उत्तराखंड नाही, उत्तराखंड नाही, प पंधरा किलोमीटर
आणि हा येणार आहे इंडियन.
उत्तराखंड म्हणजे येवती उत्तराखंड उतरायला लागतं त्या टेकडावर.
उता उतरायला लागतंय, त्यामुळे उतराय उतरून खंड उतरून खंड होतंय.
आता सध्या ते हळदीत आहेत, हळदीत केक घेत आहेत.
हां
केक घेतला ना इकडे येतील.
त्या तोपर्यंत आपण आणि तुम्ही केकची वाट बघायच पाहिजे, तुम्ही पण आणि मी पण.
तोपर्यंत आमच्या घरी सगळे जमलेले आहेत, बाहेरची पण आलेले आहेत.
केक काय लवकर मिळणार नाही. हां आणि चिली पिली
ही माझी चुलती, ही गपगा, तिला कोणी केक दिला नाही. ही माझी एक नंबर चुलती गेली बाहेर, तिनं आता चपाती जेवण ते मटण परतून गेलेली आहे बाहेर.
आमची. हां हां मटण परतून मस्तपैकी मसाला.
ही आहे सिस्टरची मुलगी, हिचा आज बर्थडे आहे, परंतु ती घेऊन बसली या मोबाईल.
हम्म. हा हिचा वाढदिवस. आणि हे ह्या या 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 कोण? हा, ह्या शेजार <laughs> गंगूबाई भांडी धुणार.
ह्या आहेत शेजारच्या बाई, ह्या गंगूबाई बसल्या आहे इथे. ह्या आहेत सिस्टर, मुलगीची आई.
ह्या सिस्टर यांच्या मुलगीची आई. ह्या काय नटाय नाहीत अजून.
हा ह्यांची साडी मस्त आहे बघा, किती छान आहे, चंद्रावेर आहे.
हा, बघा किती छान आहेत. चंद चंद्रावरून उतरलेल्या परी.
ए बाबा युट्यूबला जाईल आमचं. तर चालते बाई, इथं बघ. अगं बाई, भारी आहे की. थांबते आता.
पॅकिंग फोडलं रे त्या.
हा कोरपट झालाय.
Happy happy birthday. Fourth.
गौरीला पोरगीला घे की.
इथं लाव, इथं लाव, चालतंय ते कोण आता बघणार आहे. लाव. छोटे लाव ग, असेल असेल कुकू आता.
बस.
अं, आकांक्षा
आणि टोपी घालणार.
गौरी इकडं
तू इथं बस की, इथं बसून कापायला, इथं बसून कापायला.
ये कापड
लांबनच काप.
ये थांब की. अरे माग कोण
पोरगी
अरे वा, ते कुठं फुका लागले? हे पोरगी कुठं काय फुकते काय?
तिच्या बर्थडेला कशी केलंस छान छान पैकी. हा
हा आता ते फुकते.
ओवाळा की तुझी मम्मी ओवाळून द्या.
हा ते मा मेंबर येऊन दे, थांबा सगळे.
अगं बाई, म्हातारी आली होय गं इथं. कुठं आली?
हो काय काय नाही माझ्या.
ये श्रीषा, ऐकू येतं का नाही?
नाही.
कापायचं थांब.
अरे हे पण केक उघड ना मी पेपर
इथे इथे.
ए ही श्रेषा तर प- प- पळत आपण केक कापते वाटतं.
ठेवू इकडं ताट मा. तीच काप.
बॉनी करशील.
होय.
हा, खूप जोरात.
Happy birthday to
Happy birthday to you,
happy
Birthday dear Gauri, happy birthday to you.
birthday dear, happy birthday to you.
झालं बस.
मामा
झालं की तेवढंच असतं.
काय घाईच मारते.
मामा पुढे गेला,
आकाश बघ.
धर चाल.
मामा खातोय वाटतं.
मामा शेवटला जायचं असतंय.
ए कापू दे बाबा, दे तिला कापायला, नाही दंगा कर.
मात्र करल.
थांब, असं कापायचं.
हॅपी बर्थडे झालं.
हे दोन्ही बी एकदा.
थांब थांब.
चारा तिला चार, त्याला फोटो काढा.
झालं. ए ए काय ए?
ए काय तेवढंच तेवढंच.
ती काय हो, ती काय ऐकू नाही बा.
हावऱ्या
इकडे बरे.
ये बघ.
असं वर कॅमेरा
कॅम हे चालू आहे का नाही फ्लॅश?
चालू आहे.
ते
बघ इकडे बघ.
ए, लावू नका.
लावायचं नाही.
ए बारक मुला, ए ए, लावू नको त्याच्यामध्ये, लहान आहे ते.
घबरा. बस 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 बस.
त्वचा.
गार आहे, बर्फातनच आणलास काय का रे?
ए हात धुजा आता, हात धुजा, त्यात टाकू नको.
बरं मस्त.
हात धु, ते बघ, हात धुजा. हम्म, नाही तू खा.
परीला सांग. नाही नाही, त्यामुळे सगळं होतंय.
चालू रडाय चालू आहे, हं.
रडीले.
खा की खा आता, बोट खा खा.
काय बोट चाटू थांब की.
हा, काय
जा की मग.
थांब खातो रे, आमचं खाऊ का नको?
हा, खा खा. ए, इकडे इकडे जरा जरा.
फोटो काढ, चल चल.
असं का करतेस तू पण?
केवढं पाहिजे तेवढं फोटो काढ ना आणखी.
जर.